नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पंजाबी ड्रेसच्या वरचा टॉप कशा पद्धतीने कट करतात मी तुम्हाला दाखवते. हा पंजाबी ड्रेसचा सव्वा दोन मीटर कापड आपण घेतलेला आहे, तयारच येते हा. धाग्यातून जर आपण आणला तर आपण अडीच पावणे तीन मीटर आणला तरी चालतो, पण हा कापडच तयारच येते पंजाबी ड्रेसचा पीस. आता अशा पद्धतीने आपण घडी घेऊ. अशी आपण अगोदर दुप्पट घेतली, छाती चौतीस म्हणजे आपल्याला साडेआठ प्लस तीन इंच, साडेआठ प्लस तीन इंच, साडेआठ, साडेनऊ, साडेदहा, साडे अकरा म्हणजे आपल्याला घडी घडी साडे अकरा किंवा बारा इंचाची घ्यायची आहे. ही थोडी जास्त झाली तर अशा पद्धतीने आपण कमी करू शकतो. हे बघा, अशा पद्धतीने आपली कापडची चौपट तयार झाली आणि बंद भाग हा माझ्याकडे घेतला. नेहमी बंद भाग आपल्याकडे घ्यायचा असतो. उंची सदोतीस प्लस दोन इंच, म्हणजे एकोणचाळीस. आपल्याला कॉलरचा टॉप शिवायचा आहे, त्यामुळे थोडेसे माप आपले वेगळे असते. हा काठ नेहमीसाठी आपल्याला खालच्या घेरावर घ्यायचा असतो.
आता एकोणचाळीस माप जिथं पॉइंट आला तिथंच आपण शोल्डर घेऊ. शोल्डर हे नेहमी छातीच्या मापावर अवलंबून असते. छाती छत्तीस म्हणजे छत्तीसचा चौथा भाग नऊ, नऊ अर्धा इंच कमी म्हणजे साडेआठ. नेहमीसाठी कॉलरच्या ड्रेसचे माप हे अशा पद्धतीने घ्यायचे. छातीचा एक चतुर्थांश काढून अर्धा इंच मायनस करायचा आणि जे माप येईल ते आपण इथं शोल्डरवर घेतो. आता बाई घेर साडेआठ घेतलं म्हणून बाई घेर आपल्याला नेहमीसाठी साडेपाच ठेवायचा असतो. अर्धा इंच शोल्डर उतारासाठी सहा इंच. आता एवढं तुम्हाला समजलंच असेल. आपण दोन माप घेतली, शोल्डर आणि बाई घेर. तर आपण दीड इंच आतमध्ये माप घेऊ अशा पद्धतीने आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट असे तिरप्या लाईन मध्ये जोडून देऊ. आता इथं नेहमीसाठी गळा आपण अडीच इंच घेतो आणि आपल्याला पाऊण किंवा अर्धा इंच वर घ्यायचा आणि बाईघराच्या तिथं अर्धा इंच खाली अशा पद्धतीने तिरपी रेषा जोडून द्या. हे आपलं शोल्डरचं माप आणि कॉलरचं माप तयार झाला. छातीचा फ्रंट छत्तीस म्हणजे नऊ प्लस तीन इंच, दहा, अकरा आणि बारा. पोट घेराचे माप सात, आठ, नऊ तीन माप घेता येते. सात म्हणजे बत्तीसच्या खाली जे छाती असते त्याला पोट घेर सात घेता येते उंची, आणि बत्तीसच्या वर चौतीस पर्यंत जे माप असते त्याला आपण उंची आठ घेतो आणि चौतीसच्या वर छत्तीस पर्यंत छाती असते त्याला आपण नऊ घेतो. तर आपण पोटघेर नऊ घेऊ.
तसंच कमर घेराची उंची बारा तेरा चौदा अशाच पद्धतीने आपण चौदा घेऊ. कमर घेराची रुंदी छत्तीस पूर्ण गोल छत्तीस तर नऊ चौक छत्तीस, नऊ प्लस वन म्हणजे दहा. हे तिरपी रेषा जोडून द्या. आता कमर घेराचं माप आपण नऊ नऊ प्लस एक म्हणजे दहा घेतलं, म्हणून आपण खालच्या घेराचे माप प्लस दोन करू, म्हणजे दहा प्लस दोन बारा. असे टेपच्या साहाय्याने ही रेषा जोडून द्या. आता दोन इंचाची शिलाई मार्जिन, इथं एक इंचाची शिलाई मार्जिन अशा पद्धतीने सव्वा इंच आणि तयार माप आपलं नऊ. अशा पद्धतीने बाई घेर हा गोलाकार मुंड्याचा अशा पद्धतीने मुंड्याचा आकार घेतला. तर आपला पंजाबी ड्रेसचा कॉलरचा टॉप अशा पद्धतीने आपण माप घेतले. तर मी तुम्हाला परत एक वेळा सांगते, उंची उंची सदोतीस प्लस दोन म्हणजे एकोणचाळीस. दुसरं माप आपलं शोल्डर, शोल्डर हे नेहमी छातीच्या एक चतुर्थांश नऊ मायनस अर्धा इंच म्हणजे साडेआठ इंच घेतलं. आडवा गळा नेहमीसाठी अडीच इंच असतो, वर कॉलरचं असल्यामुळे एक इंच वर घ्यायचं आणि मुंड्याच्या तिथं अर्धा इंचाने खाली घ्यायचं. ही तिरपी रेषा आपण टेपच्या साहाय्याने जोडून दिली. आणि आता मुंड्याचं माप, मुंड्याचं माप आपण इथून सहा इंच घेतलं आणि सव्वा इंचाचा मुंड्याचा आकार दिला आणि इथं तयार माप ठेवलं. अशा पद्धतीने मुंड्याचा आकार घेतला. आता इथं आपण पहिलं माप पोटघेराचं, पोटघेराचं आपण नऊ घेतलं आणि तिथूनच माप कमर घेराचं चौदा घेतलं. हा झाला उभा कमर घेराचा माप. आता आडवं कमर घेराचं माप, कमर घेराचा एक चतुर्थांश नऊ आणि एक इंच प्लस म्हणजे दहा घेतलं. आता हे माप दहा घेतलं म्हणून खालच्या घेराचे माप आपण प्लस दोन करून बारा घेतलं. तर मला असं वाटते तुम्हाला हे माप समजलंच असेल. आता आपण कट करू. एकदम सोप्या पद्धतीने आपण माप घेतले आणि कट सुद्धा करत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण एकसारखी कटिंग केली. एकदम इझी पद्धत आहे, कोणालाही समजेल. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही कट करत असेल तरी तुम्हाला समजून जाईल. फक्त तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, लक्ष द्या, म्हणजे तुम्हाला समजते. हे बघा, अशा पद्धतीने आपला एक एक म्हणजे असे दोन भाग तयार झाले. आता आपण बाहीचे माप काढू, नंतर मी तुम्हाला गळा पण दाखवते. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एकदम इझी पद्धत आहे, कधीच तुम्ही विसरणार नाही अशा पद्धतीचे. जर तुम्ही पंजाबी ड्रेसचे टॉप कट केले, तुम्ही घरच्या घरी पण शिवू शकता, कुठंच जाण्याची गरज नाही.
मी शिवण्याचा पण व्हिडिओ टाकते. आता आपल्याला बाहीचा बाहीचे माप घ्यायचे आहे. आता काठ आपल्याजवळ कमी असल्यामुळे आपण बाहीचे माप अशा पद्धतीने घेऊ, दुप्पट आणि अशा पद्धतीने चौपट, म्हणजे काठ आपल्याला वेगळा काढायचा आहे. अशा पद्धतीने आपण काठ वेगळा केला. बाही उंची सोळा प्लस एक इंच म्हणजे सतरा. इथं बाहीची रुंदी पण छातीच्या मापावर अवलंबून असते. छातीचे माप आपले पूर्ण गोल छत्तीस, छत्तीसचा एक चतुर्थांश. आता एक चतुर्थांश कशा पद्धतीने काढतात हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत दाखवते. तुम्हाला पूर्ण चार्टच देईल मी. शोल्डरचा एक बारांश, एक अष्टांश आणि एक चतुर्थांश कशा पद्धतीने सोप्या सोपी पद्धत कशा पद्धतीने काढतात ते मी तुम्हाला दाखवते. तर आपल्याला छातीचा एक चतुर्थांश नऊ घ्यायचा आहे. नऊ मधून मायनस वन करायचा म्हणजे आपल्याला आठची रुंदी घ्यायची. हम्म. इथं छातीचा एक बारांश. आता एक बारांश काढणं म्हणजे अवघड जात, तर ते आता कशा पद्धतीने काढायचं ते मी तुम्हाला एकदम डिटेल्स मध्ये सांगेल. तर आता आपण छत्तीसचा एक बारांश म्हणजे तीन घेऊ, म्हणजे बारा त्रिक छत्तीस अशा पद्धतीने आपला तीन येतो. इथं दोन इंच पहिला पॉइंट आपला इथंच जोडायचा आणि याचा मध्य करायचा साडेआठचा सव्वा चार.
दंडघेर बारा येते म्हणून आपण बारा प्लस तेरा म्हणजे साडेसहा घेऊ आणि ही लाईन एकच्या साहाय्याने अशा पद्धतीने जोडून घेऊ. तर आपली अशा पद्धतीने बाही तयार झाली. हे बघा, मी परत डार्क करते म्हणजे तुम्हाला चांगल्या पद्धतीने दिसेल. ड्रेससाठी खोल भाग नसतो, दोन्ही भाग उतळच असतात, म्हणून आपल्याला अशा पद्धतीने उतळ घ्यायचा. इथं छातीचा एक बारांश आणि इथं छातीचा एक चतुर्थांश मायनस एक अशा पद्धतीने रुंदी घेतली आणि उंची आपली सोळा प्लस सतरा. तर अशा पद्धतीने तुम्हाला समजलेच असेल आणि अशी आपण कट करू. अशा पद्धतीने आपली इथं छोटासा डास द्यायचा, शिवताना आपल्याला कठीण नाही जात. आता आपल्याला या काटाचे माप म्हणजे आपल्याला यावर असा तयार काट लावायचा आहे अशा पद्धतीने, तो आपण शिवताना लावू. आता मी तुम्हाला गळा कॉलरचा कसा टाकतात ते दाखवते. असा आपण समोरच्या भागाचा म्हणजे कोणता पण एक भाग घेऊ आणि त्या भागाचा मध्य करू. अशा पद्धतीने भागाचा मध्य करू. मध्य केल्यानंतर आपल्याला आता गळ्याचे माप टाकायचे. या साईडनं आपल्याला अडीच इंच घ्यायचं, या साईडनं अडीच इंच आणि या साईडनं अडीच इंच.
असा आपला चौकोन तयार होईल. उंची गळ्याची सहसा साडेसहा किंवा सात असते. आपण सात घेऊ, म्हणजे तयार आपला साडेसहा येते. असा आपला चौकोन तयार झाला. इथून आपण सात घेतले आणि या साईडनं अडीच आणि या साईडनं अडीच, असा आपला चौकोन तयार. आता कॉलरचा गळा आपण समोरून कोणता पण टाकू शकतो, पण सहसा कॉलरची सहसा कॉलरची गळ्याची कॉलरची अशीच पद्धत असते. नॉर्मल सर्वसाधारण असेच टाकतात. कॉलेज शाळांचे ड्रेस पण असेच शिवले जातात. अशा पद्धतीने आपला व्ही आकाराचा गळा तयार होतो. आणि इथं हुक्स असतात. अशा पद्धतीने आपला गळा पण तयार झाला आणि दोन्ही फ्रंट पण तयार झाले. मला असे वाटते तुम्हाला समजलेच असतील. जर तुम्हाला काही अडचणी असतील तर मला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आपण असेच नवीन पॅटर्न शिकण्यासाठी आता आपला लवकरच शिवण क्लास पंधरा दिवसाचा सुरू होत आहे, तरी तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, लाईक करा.